नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड फार्मिंग लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण भाजीपाला लावत असाल, फळपीक लावत असाल तर यावर येणारी जी कीड आहे रस शोषण करणे, ती म्हणजे पांढरी माशी. मित्रांनो, पांढरी माशी ही आपल्याला खूप त्रासदायक असते पिकांवर. काकडी असेल, वांगे असेल, त्यानंतर मिरची असेल, भेंडी असेल किंवा कोणतेही फळपीक असेल, भाजीपाला पीक असेल, यावर पांढरी माशीचा अटॅक हा भरपूरच असतो. मित्रांनो, तर हिला कंट्रोल करणं आपल्याला खूप अवघड जातं. जेव्हा मित्रांनो पांढरी माशी डोळ्याने दिसत नाही तेव्हा ती जवळपास 80% नुकसान करते आणि जेव्हा डोळ्याने दिसते ती तेव्हा 20%च नुकसान करते. मित्रांनो, म्हणून आपल्याला तिला अगोदरच मारणं गरजेचं आहे जेव्हा ती डोळ्याने दिसत नाही. मित्रांनो, पांढरी माशीची आपण थोडीशी लाईफ सायकल बघूया, जास्त डिटेलमध्ये न जाता. बघा, पांढरी माशी जी प्रौढ असते, जी आपल्याला उडताना दिसते, ती अंडे घालते, त्याच्यातून निम बाहेर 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 येतात आणि परत प्युपातून परत तो अडल्ट तयार होत जातो. जवळपास अडल्ट तयार झाल्यानंतर तर 100 ते 150 एवढं ते एक अंडी देते एक प्रौढ. तर मित्रांनो, हिला आपल्याला नीम आणि जेव्हा लहान असेल, जेव्हा आपल्या डोळ्यांनी दिसत नाही तेव्हाच तिला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण बघूया सगळ्यात जालीम कीटकनाशक पांढरी माशीला कोणते आपण कंट्रोल केले पाहिजे. तर मित्रांनो बघा, नीम ऑइल आपल्याला वापरायचं आहे. प्रत्येक आपण कीटकनाशक जे वापरू त्यासोबत आपल्याला हे मिक्स करूनच फवारणी करायची. त्यामध्ये बघा, सुरुवातीला सगळ्यात अगोदर आपल्याला वापरायचे सेफिना. तर मित्रांनो, यामध्ये 30 ml प्रमाण वापरायचं आहे. कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक औषध असल्यामुळे पांढरी माशी आपल्याला खूप लवकर नियंत्रणात येईल. त्यानंतर आदामा या कंपनीचं टकाप, तर आपल्याला हे 30 ml ने वापरायचं आहे. त्यानंतर SLR 525 सुद्धा आपण पांढरी माशी नियंत्रणासाठी वापरू शकतो. त्यानंतर पोलो आहे, पेगासस आहे आणि आपण जर प्रिव्हेंटिव्हमध्ये कंट्रोल करायचं जर झालं आपल्याला पांढरी माशी तर ॲसिटामाप्राईड आहे, थायमेथॉक्झाम आहे, हे सुद्धा आपण वापरू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, आणि आता वरची स्टेज आली ग्रुप 30मध्ये जे इन्सेक्टिसाईड आहेत ज्यामध्ये ब्रोफिनाइलाइड घटक आहे तो आपण सुद्धा या पांढरी माशी नियंत्रणासाठी वापरतो. BASFचं एक्सपोनस येतं, जेवॅग्रोचं अल्टिमेर येतं, त्यानंतर गोदरेजचं ग्रॅसिया येतं आणि आपल्या इंडोफिलचं इलेक्ट्रो येतं. हे आपण सुद्धा पांढरी माशीसाठी वापरू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पांढरी माशीला नियंत्रण कसं करावं हे बघितलं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता थ्रिप्सला नियंत्रण कसं करायचं ते बघणार आहोत. अशाच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.